नमस्कार मंडळी, काळोख या चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही सातारा जिल्ह्यात घडलेली एक सत्य घटना आहे. संदीप आणि गणेश असे दोघे भाऊ, त्यांचे आईवडील असे चौघांचं कुटुंब सातारा जिल्ह्यापासून एक सोळा किलोमीटरवरती, गावाचं नाव नाही सांगत पण आपण त्याला सुरेगाव म्हणून आपण नाव देऊ त्याला, सुरेगावामध्ये राहत होते. थोडक्यात चार पाच एकर जमीन होती, घरचा दुधाचा धंदा होता त्यांचा. आईवडील काम करायचे, मुलं त्यांना हातभार लावायची, शाळा शिकायची, अशा पद्धतीने त्यांचा उदरनिर्वाह चालला होता. काही काळ गेल्यानंतर काय झालं, संदीप जो आहे हा मोठा होता, गणेश बारका होता. त्या संदीपचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर साधारणतः त्याचं एक दोन चार महिन्यामध्ये लग्न झालं. चारचं चार जणांचं जे कुटुंब होतं ते पाच जणांचं झालं. गणेश जो होता हा ला म्हणजे लहान होता त्यांच्यामध्ये, तो दहावीला असताना दहावीला असेल साधारणतः. संदीप त्याच्यापेक्षा मोठा होता. लग्न झाल्यानंतर काही दिवस असेच चालले त्यांचे. हा सकाळच्या बारी दारा काढणे, दूध घालणे, गुरांचं खायला आणणे, आईवडील घरची शेती बघायचे, अशा पद्धतीने त्यांचा दिनक्रम चालू होता. त्यांचं घर जे होतं हे एका गावापासून थोडंसं बाहेर त्यांचं शेत होतं, त्या शेतापाशी होतं. त्या शेताच्या तिथं एक विहीर होती आणि त्या विहिरीच्या थोडंसं पुढं, एक विहिरीपासून थोडंसं अंतरावरती, अंतरावर म्हणण्यापेक्षा एक पन्नास फुटापर्यंत साधारणतः त्यांचं घर होतं. असेच बरेच दिवस व्यवस्थित चालल्यानंतर एक दिवस त्यांना जाणवलं की संदीपची तब्येत बिघडली. मग तब्येत बिघडल्यानंतर थंडी ताप वगैरे त्याला यायला लागला. नंतर म्हणले आपल्या डॉक्टरकडे नेऊ. मग त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले ते सगळे. डॉक्टरकडे गेल्यानंतर रोजच्यासारखं आप आपल्याला कसा थंडी ताप येतो अशा प्रकारे त्याची सुरुवात झाली. डॉक्टरकडे नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन हे दिलं, काय नाही व्हायचं, उद्याच्याला ह्या गोळ्या घ्या, बरा वाटेल त्याला, असं सांगून ते आले घरी. रात्र झाली, दिवस झाला, दुसरा दिवस उजाडला, तरी त्यात काही फरक झाला नाही. आता म्हणले काय करायचं, मग म्हणले चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ. त्याची तब्येत खालावली, मग त्याचं पोट दुखायचं, थंडी ताप आणि फक्त पोट दुखायचं एवढाच प्रॉब्लेम त्याचा होता. आणि डोक्यामध्ये म्हणजे डोकं दुखायचं. थोड्या दिवस झाल्यानंतर काय झालं की त्याच्यामध्ये काहीच फरक, म्हणजे त्यांना गोळ्या खाऊन काय होऊन काही फरकच पडा ना अजिबात. मग तो संदीप काय म्हणला की मला चांगल्या दवाखान्यात घेऊन जा, म्हणजे शहराच्या दवाखान्यात घेऊन जा. मग त्याला शहराच्या दवाखान्यात नेण्यात आलं. सगळं तिथं टेस्ट केल्या त्याच्या, रक्तलघवी चेक केली, काही फरक पडला नाही. असे करता करता आठ दहा दिवस झाले, पण त्याच्यात काही काडी मात्र सुधारणा झाली नाही. त्याला अन्नपचन व्हायना, तो अशक्त व्हायला लागला. आठ दहा दिवस झाले तो थोडक्यात म्हणायचं की बेडवरतीच त्यांनी रेस्ट घेतली. नंतर एक दिवस काय झालं, पौर्णिमा पौर्णिमा होती त्या दिवशी. त्या दिवशी ते उठला एक दहा साडेदहाच्या टायमिंगला उठला रात्रीच्या आणि विहिरीजवळ गेला. त्या विहिरीवर गेला. आता ह्यांचं लक्षच होतं ह्यो आजारी कुठे गेला आहे. त्याला त्या विहिरीवरून जाऊन आणला त्यांनी, तिकडं कशाला गेला म्हणून. ठीक आहे म्हणले. अकरा वाजल्या, बारा वाजल्या, बारा वाजल्यानंतर तो परत रात्रीच्या उठला, परत त्या विहिरीजवळ गेला. विहिरीजवळ गेल्यानंतर तो तिथं गेलाच फक्त साधारणतः एक दीड तासांनी, म्हणजे अकरा एक दीडच्या आसपास त्याच्या मंडळीला जाग आल्यानंतर त्यांनी बघितलं, बाबा आपला नवरा कुठे गेला आहे नेमका, नवरा तर जवळ इथं आसपास नाही आहे. तेव्हा त्यांनी बघायला सुरुवात केली, हाका मारल्या, त्यांनी काय वोव दिली नाही, काय नाही काय नाही. मग तर त्या मुलाचे संदीपचे वडील ते विहिरीजवळ गेले. तिथं एक चाळीस पन्नास फुटावरच विहीर होती फक्त. तिथे गेल्यानंतर तिथं तो दिसला, पण तो दिसला म्हणजे तो त्या विहिरीमध्ये उतरला होता. त्या विहिरीला पायऱ्या होत्या, त्या पायऱ्यांच्यावरती बसून पायी पाण्यात सोडून तो विहिरीच्या आतमध्ये रात्रीचा असा पायाने असं पाणी उडवायचा कार्यक्रम त्याचा चालला होता. मग त्याने हाका मारली, त्याला गोड बोलून वर आणला, त्याला परत घरी नेला. आता मग त्या दिवशी रात्री त्यांच्या घरातलं कोणी झोपलं नाही, काय नाही काय नाही, सगळी जागी राहिली. दुसरा दिवस उजाडला, परत त्याचा ताप थांबाना, काहीच थांबाना. परत त्याला मोठ्या दवाखान्याकडे नेलं. तो असा अशक्त होत चालला होता. त्याच्या डोळ्याच्या दोन्ही भोवताली काळा असं वलय यायला लागलं होतं. मग मोठ्या दवाखान्यात नेल्यानंतर परत एकदा त्याला टेस्ट केली त्याची. त्याला काही डॉक्टर म्हणले ह्याला काय निघा निदान म्हणजे काहीच निघलं नाही किंवा ह्याला असा एखादा आजार झाला आहे किंवा काय. थंडी ताप हे पण थोडं कमी होतं, पण येत होतं त्याला. परत पंधरा दिवस गेले, पण त्याच्यामध्ये काही तीळ मात्र फरक झाला नाही. नंतर काय झालं, अमावस्या आली पंधरा दिवसानंतर. तो परत एकदा त्या विहिरीकडे जायला निघाला. आता परत विहिरीकडे जायला निघाल्यानंतर पण तो दिवसाच निघाला, रात्रीचा नाही रात्रीचा नाही, दिवसाच निघाला. बारा एकच्या टायमिंगला त्या विहिरीकडे जायला निघाला तो. मग परत घरच्यांनी त्याला तिथून जाऊन आणला. जाऊन आणल्यानंतर विषय असा झाला की हा विहिरीकडे का जातोय सारखा. मग त्याची आई आई म्हणली की आपण त्याला ब्राह्मणाकडे घेऊन जाऊ, ब्राह्मण सांगन काय असेल ते. त्याला मग ब्राह्मणाकडे दाखवलं की तो असा असा करतोय, आजारी पडला आहे, काय करत नाही काय नाही. मग ब्राह्मणाने बघितलं, ब्राह्मणाने सांगितलं त्याला की थोडंसं उतारा बितारा घ्या, ते विहिरीकडे जातोय ना, तर त्या विहिरीकडे नेऊन ते उतारा टाका, बरं वाटेल. मग त्यांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी ते त्याच्यावरून असा उतर उतारा जो दिला होता ते ब्राह्मणाने, तो असा उतरला आणि त्या विहिरीवर नेऊन टाकला. विहिरीवरून टाकला, त्यांना वाटलं आता व्यवस्थित होईल सगळं.
परत दोन दिवस झाले पण त्याच्यात काही फरक झाला नाही. पण त्याच्यामध्ये असा फरक व्हायला लागला की त्याचा आवाज बदलायला लागला. पहिला जो त्याचा आवाज होता त्याच्यापेक्षा थोडासा आवाज थोडा त्यांना थोडासा वेगळा जाणवायला लागला. म्हणले काय प्रकार आहे हे काय कळाना. मग त्यांनी म्हणले ह्याची काही फरक नाही. मग एका मांत्रिकाकडे नेलं त्याला, ब्राह्मणाकडून नंतर परत एकदा मांत्रिकाकडे नेलं. त्या मांत्रिकाला म्हणजे एक बाई होती, मांत्रिक म्हणून एक बाई होती, त्यांच्या ओळखीची असेल किंवा कोणीतरी ॲड्रेस दिला असेल त्या ॲड्रेसवरती त्याला नेलं. तिथं दाखवल्यानंतर की ते मांत्रिक म्हणला की ह्याला भूतानी धरले, थोडक्यात भूतानी धरले, बाई आहे असे थोडीशी माहिती बीती दिली थोडीशी. मग आता काय करायचं काय करायचं म्हणले. मग त्याला बराच मोठा त्यांनी खर्च सांगितला की असा असा खर्च केल्यानंतर ह्याचं अंगातलं भूत निघन. ती सामानाची यादी दिली, एक वार दिला की त्या वारा दिवशी आपण ती विधी करू, चालतंय म्हणले. मग समजा गुरुवार ठरला त्यांचा, गुरुवार त्याला त्याला बसावला असा मांत्रिक आला, ती त्या गणेशने सांगितल्याप्रमाणे ते चेंडे गोटे काय असतात ना त्या प्रकारचे ते ते साहित्य घेऊन आला होता तो. त्यांनी विधी चालू केला, हवन केलं एक, त्याला बसावला, साईडनी चार सहा माणसं बसली आणि त्याचा तो भूत उतरवायचा कार्यक्रम सुरू झाला. बराच वेळ झाल्यानंतर विधी चालू झाल्यानंतर एक दहा पंधरा मिनटं झाली, ते त्याच्या त्या संदीपच्या अशी थरथर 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 तो संदीप कापायला लागला, त्याला घाम यायला लागला आणि मोठ्या मोठ्याने तो किंचाळायला लागला. आता किंचाळायला लागल्यानंतर त्यांना वाटलं की आता हे भूत निघणार बाहेर, आणि भूतच हे हे सगळ्यांना ते झालं, सगळ्यांना त्याची खात्री पटली. किंचाळायला लागला, असं दात खायला लागला, तसं तसं ते मंत्र म्हणायचं तसं त्याला त्रास व्हायला लागला. एक दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर त्या मांत्रिकाला, म्हणजे ती बाई जी आणली होती त्यांनी ती मांत्रिक म्हणून, त्या बाईलाच रक्ताची उलटी झाली तिथंच त्याच जागेवरती. रक्ताची उलटी झाल्यानंतर त्यांनी ते सगळं हवन थांबवलं आणि म्हणला की माझ्याने काय हे होणार नाही, माझ्याने काय निघणार नाही, आणि तो मांत्रिक निघून गेला. मांत्रिक निघून गेल्यानंतर हे अजून घाबरले की यांना आता खात्री पटली की आता शंभर टक्के ह्याच्यामध्ये एखाद्या भूताचा आत्मा घुसलेला आहे, तो काही निघाना, ह्याला आता चांगल्या मांत्रिकाकडे एखाद्या परत न्यावं लागेल. असं करता करता त्याला तीन आठवड्याचा टायमिंग निघून गेला. मांत्रिकाकडे घेऊन चांगल्या मांत्रिकाकडे घेऊन जायचं म्हणल्यानंतर त्यांनी परत चौकशी केली की बाबा चांगला मांत्रिक आहे का कोण अजून. मग म्हणले की आपण त्या मांत्रिकालाच विचारू, तुमच्यातूनपेक्षा कोणता एखादा मांत्रिक आहे का, त्या बाईलाच विचारू आपण, की जे आधी रक्ताची उलटी झाली त्या बाईला, त्याच बाईला विचारण्यासाठी ते त्या संदीपचे वडील गेले.
तिथे गेल्यानंतर त्यांना एक आश्चर्याचा धक्काचा बसला, असा धक्का बसला की जो मांत्रिक गेला होता त्याचं दोन दिवसापूर्वीच, म्हणजे तिथून गेल्यानंतर दोनच दिवसात त्याचा पण झोपेत मृत्यू झाला होता. आता ते मृत्यू कसा झाला ते त्याची चौकशी केली थोडी. ते म्हणले रात्री जी ती बाई झोपली ती सकाळी उठलीच नाही. आता त्याच्यानंतर ती तसं त्याने ऐकल्यानंतर तो खूप घाबरला. म्हणलं की आपला हे भूत उतरवायच्या कामामध्ये आपण नेलं होतं, त्या ठिकाणी त्या बाईला रक्ताची उलटी झाली, मग त्याच्यामुळंच तर ही मेली नसेल असं त्याच्या मनामध्ये शंका आली. तो बोलला नाही काय तिथं, फक्त तिथून माघारी आला. दोन चार दिवस झाले ते कोणाला ह्याला विचार त्याला विचार असं विसरत होते की बाबा एखादा चांगला मांत्रिक कुठं आहे का. त्यांना काय कुठं काय मांत्रिकाचा ट्रेस लवकर लागाना. मग त्या संदीपची तोपर्यंत परिस्थिती खूप खालवत गेली. त्याला त्यांच्या घरामध्ये म्हणजे मांस चिकन बिकन असलं काही बनवत नव्हते ती, पण शेजारच्या घरात जरी ते बनवलं शेजारच्या वस्तीवर तरी त्याला तिथं त्रास व्हायचा आणि तो सारखा त्या विहिरीकडे पळायला लागला. विहिरीकडे त्यांनी भरपूर प्रकारचे म्हणजे परत दोन चार वेळेस काय लागते ते चिकन बिकन काय असेल ते कोंबडा बिंबडा ते सगळं त्या विहिरीवर टाकलं, पण त्या संदीपमध्ये तीळ मात्रही फरक झाला नाही. असं करता करता एक ते दीड महिन्याचा काळ उलटला. दीड महिन्याच्या काळामध्ये साधारणतः त्या संदीपचं वजन समजा एक सत्तर किलो जे जे होतं आधी, तो डायरेक्ट पस्तीस किलोवर आला, म्हणजे निम्मं वजन त्याचं घटलं. त्याचे डोळ डोळे असे कपारीला गेले, खोल गेली, त्वचा निस्तेज झाली, चेहऱ्यावरती तेज नाही, सुकून चालला होता. दोन दिवस तो बेडवर तसाच राहिला. तिसऱ्या दिवशी त्याचाही मृत्यू झाला. संदीप गेला. आता संदीप गेला म्हणल्यावर ते घर घाबरलं की शेवटपर्यंत त्यांना ते हे काय होतंय कसं होतंय ह्याची काय त्यांना कल्पनाच लागली नाही. कालांतराने नंतर त्यांनी त्यांना एक तांत्रिक भेटला. त्या तांत्रिकाने सांगितलं की ह्या विहिरीमध्ये एका महिलेचा आत्मा होता आणि तो तिथे जायचा, म्हणजे त्या त्या दिशेनेच जायचा आणि तिथे अजूनही वास आहे त्या आत्म्याचा. तेव्हापासून त्यांनी तिथलं घर सोडलं, ती जागा सोडली सगळी तिथली आणि दुसऱ्या गावाकडे राहायला गेली. अशा प्रकारे भूत आपल्या एखाद्या शरीरामध्ये असलं आणि ते चांगल्या तांत्रिक किंवा देवाधर्माचं ह्याच्याने अंगातून निघणंच असं काही नसतं. काही भूतं असं असतात की माणसाला घेऊनच जातात. म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार असं आलं की त्यांच्या त्या गणेशच्या की संदीप माझा मोठा भाऊ होता, त्याचा भूतानेच त्याला मारलं. जो मांत्रिक आणला होता त्याला पण त्या भूतानेच मारलं. त्याच्यामुळे भूतं हे एखाद्याच्या शरीरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतात त्यावेळेस ते बाहेर निघत्यानंच असं काही नसतं. ते त्या माणसाला पण घेऊन जातात. चांगला तांत्रिक भेटला तर ते बाहेर पण निघतात. अशा पद्धतीची आजची ही कहाणी मला माझ्या मित्राने सांगितली. एवढे बोलून थांबतो.